मित्रांनो, मैत्रीचं नातं हे खरोखरच खूप पवित्र असतं. सच्चा मित्र भेटणं हे प्रत्येकाच्याच नशिबात नसतं. असे थोडकेच असतात जे आपल्या मित्रासाठी जीव देखील द्यायला तयार असतात. सध्या असाच एक व्हिडिओ समोर आलाय. तो व्हिडिओ पूर्ण पाहण्याआधी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता की सापाने सरड्याला कसं जखडून ठेवलं आहे आणि तो सरड्याला खाण्याच्या तयारीत आहे. पण तेवढ्यात दुसरा सरडा तिथे पोहोचतो. त्याला पाहताच साप त्याच्यावर हल्ला करतो, पण सरडाही खूप निडर असतो. हा सरडा आपल्या मित्राला अडचणीत पाहून त्या सापाशी भिडायला तयार होतो. सापाने जरी दोन तीन डंक मारले तरी मात्र हा सरडा जागचा हलत नाही. अखेर हा सरडा आपल्या साथीदाराला वाचवण्यात यशस्वी होतो. तो सापाला घेऊन सरळ खाली येतो आणि तेथून पल काढतो. हा व्हिडिओ वाईल्ड लाईफ नावाच्या इंस्टाग्राम अकाउंटवरून शेअर करण्यात आला आहे. खरी मैत्री काय असते ती यालाच म्हणतात असं कॅप्शन देत हा व्हिडिओ शेअर करण्यात आला आहे. व्हिडिओ पाहून तुम्हाला काय वाटतं? आपली प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.